पत्रक हे आम्हाला विरोध करण्यासाठी केलेले आहेत. तर हे सगळे समाज सरकारचे समर्थक आहेत आणि विशेषतः अदानी, ज्या अदानीनं हे सरकार सत्तेवर आणलेलं आहे, आमचा सरळ दावा आहे की सरकार सत्तेवर जे आणले ते अदानीने आणलेलं आहे.
अशी ज्यावेळा कृती घडते त्यावेळा आम्ही सही ट्रॅकवर आहे हे आम्हाला स्पष्ट आहे. म्हणजे आम्ही बरोबर दिशेने चाललेलो आहोत आणि हे चुकीच्या दिशेने चालले हे पत्रक आपल्यापर्यंत सगळ्यांच्यापर्यंत ताब्यात घ्यायचं आहे आणि त्यासाठी हळूहळू त्यांनी आपली नखं बाहेर पण एक लिहून आणलेलं आहे सुरेंद्र पाठक नावाच्या एका तज्ञ.
अदानीला संपूर्ण देश पोचलेला आहे. अगदी मीडियामध्ये आज लोकसत्ताला मोठा काढायला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला त्यांनी महावितरण ताब्यात घेऊन, महावितरण म्हणता म्हणता एस टी आणि सर्वच ज्या सार्वजनिक सुविधा आहेत त्या सगळ्या ताब्यात अदानी घेणार आहेत आणि त्याच्यासाठी त्यांनाही सरकार सत्तेवर आणलं होतं. ते सरकार त्यांनी सत्तेवर आणलेलं आहे. सत्तेवर आल्यानंतर सरकारनं अदानीच्या बाजूने धोरणं घ्यायला सुरुवात केली आहे. म्हणून मग जनतेतून उठाव व्हावा म्हणून आम्ही जनतेत गेलो. अगदी ज्यांनी अदानी या सरकारला मतदान केलं ते लोक सुद्धा या मोर्चामध्ये येणार आहेत. ज्यांनी हे सरकार निवडून आणण्यामध्ये मदत केली ते सुद्धा लोक या मोर्चात येणार आहेत. आम्हाला सांगायला अभिमान वाटतोय की आजरा तालुक्यातनं किमान
महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटरच्या नावाखाली अदानी ग्रुप आणि अदानी हे धनदांडग्यांच्या महाराष्ट्र शासन संपूर्ण त्या विकलं गेलेलं आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ग्राहकांच्या जीवावर हे अदानी ग्रुप उठलेलं आहे. स्मार्ट मीटी मीटर हे कोणत्याही परिस्थितीत रद्द झालं पाहिजे आणि त्याला कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र हाकलून दिल्या देण्यासाठी म्हणून आणि सर्वसामान्यांना ग्राहक ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि खाजगीकरणाला विरोध करण्यासाठी म्हणून सर्व संख्येनं महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या म्हणजे गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि भुदरगड तालुक्यातील तमाम संपूर्ण ग्राहकांनी अदानी चले जाओ चले जाओ अदानी चले जाओ अशा पद्धतीचा आपण नारा देऊन कोणत्या महाराष्ट्रात हाकलून देऊया एवढंच या ठिकाणी नम्रपणे आपल्याला नमूद करतो.
या स्मार्ट मीटरचं जनतेला कितपत नुकसान होणार आहे?
स्मार्ट मीटरमुळं जनतेला हक्काचं काही राहणार नाही. ज्या वेळेला मोबाईलचा रिचार्ज संपला तसं लाईट लाईटचं संपूर्ण रिचार्ज मारल्यानंतर त्या दिवशी त्या सेकंदाला लाईट आपली जाणार आहे. त्यामुळं सर्वसामान्य ग्राहकाला घरामध्ये जगणं सुद्धा मुश्किल होणार आहे. सर्वसामान्यांना न परवडणाऱ्या सगळ्या गोष्टी इथं आहेत. सर्वांच्याकडे अशा पद्धतीनं मोबाईल इंटरनेट सुविधा सुद्धा आपल्याला मिळणार नाही. यासाठी म्हणून या शेतकऱ्यांनी ग्राहकांच्यावर अन्याय होणार आहे. यासाठी हे तोटा प्रचंड प्रमाणात तोटा आहे. हे सहन न होण्यासारख्या सगळ्या गोष्टी.
त्याचबरोबर या मोर्चासाठी किती लोकांची उपस्थिती राहील?
या मोर्चाला जेणेकरून दहा ते बारा हजार लोक या ठिकाणी संपूर्ण दोन तीन तालुक्यातून उपस्थित राहणार आहेत. मी सर्वांना आवाहन करतोय की आपली ताकद आणि आपले संपूर्ण संघटना, पक्ष संघटना आणि सगळ्या ग्राहकांनी सगळ्या ताकदीनं या ठिकाणी या मोर्चाला उपस्थित राहावं एवढंच या ठिकाणी नमूद करतो.
आपण या मोर्चासाठी जनतेत प्रचार केला आहे काय?
हो हो जवळजवळ महिनाभर आपल्याला ह्या संपूर्ण संघ ह्याच्या मार्फत सर्वपक्षीय संघटना, सर्वपक्षीय समविचारी संघटना ज्या म्हणतो आपण, या ठिकाणी संपत बापू आणि सगळी टीम पूर्ण दोन तीन तालुक्यामध्ये राबत आहे. हे राबल्याचा प्रतिसाद आपल्याला एवढा मिळतोय की कोणत्या परिस्थितीत त्याचं महत्त्व, त्याचं गांभीर्य ग्राहकांच्या लक्षात आलेलं आहे.
अ, मोर्चासाठी जनतेला काय आवाहन कराल?
मोर्चासाठी कोणत्या परिस्थितीत अदानी चले जाओ, अदानी संपूर्ण स्मार्ट मीटर पद्धत ही मीटर रद्द झाली पाहिजे. आणि ह्या महाराष्ट्रातल्या ह्या सरकारनं, हे भाजप सरकारनं जे आपल्याला भूत आपल्या मानगुटीवर बसवलेलं आहे, यासाठी घालवण्यासाठी म्हणून तुम्ही हजारो संख्येने उपस्थित राहावं एवढंच मी आवाहन करतोय.
मोर्चाची वेळ आणि ठिकाण?
मोर्चा उद्या सोमवार सकाळी दहा वाजता महालक्ष्मी मंदिर गडहिंग्लज या ठिकाणी आपण सगळ्यांनी हजारो संख्येने उपस्थित राहायचं आहे. ह्या मोर्चाचा एक मार्ग महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी रोड, शिवाजी पुतळा, पोलीस स्टेशन आणि अशा पद्धतीने M R high school, M R हायस्कूलवरनं M S C बीच्या कार्यालयावर धडक मारणार आहोत आणि अदानीला कोणत्या पद घालवणं घालवणार आहोत. यासाठी हजारो संख्येनं आपण उपस्थित आहोत.